नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये रमा आता शाळेच्या आवारात बाकावर बसलेली असते आणि तेवढ्यात रमाच्या मनात विचार सुरू होतात आणि रमाचं दुसरं मन रमासमोर उभं राहतं आणि म्हणतं की दोन वेण्या I love you असे अक्षय तुला का म्हणाला आणि लगेच तू दोन वेण्या बांधून आलीस. रमाचं मन म्हणतं की दोन वेण्या बांधून आली आणि तुला वाटलं की तू पूर्वीची रमा होशील, पण RK madam एकच आहे ना. अक्षयचं आहे प्रेम त्या होणाऱ्या रमावरती, पण त्या होणाऱ्या रमाला तू कधीच मानलं नाहीस आणि अक्षयला आपलं करण्याचं स्वप्न तू नक्कीच बघितलंस असं रमाचं मन रमाला सांगत असते. रमाचं मन म्हणतं की आज तुला असं काय वाटतंय ग रमा, तुला अक्षय प्रपोज करेल म्हणून आणि तू दोन वेण्या बांधून आलीस म्हणून तुला असं वाटतंय का? रमाचं मन म्हणतं की अक्षयला ती रमा हवी आहे जी बदललेली रमा नाही पाहिजे त्याला, आणि तू आता पूर्ण बदललीस तेव्हा तो तुझ्या दोन वेण्या सोडून टाक असे रमाचं मन आता रमाला सांगतं. रमा म्हणते की तू आणि मी काही वेगळे नाही आहोत, तू सुद्धा माझ्यातच आहे, फक्त मला तुला शोधावं लागलं. तर रमाचं मन म्हणतं एक मिनटं, तू विचार करून बोललीस. रमाचं मन म्हणतं तुला खरंच त्या रमाला शोधायची इच्छा आहे का? ती ऐकून रमा पटकन तिच्या दोन वेण्या सोडू लागते आणि रमाने तिच्या दोन वेण्या आणि केसातला गजरा आता सगळं काही सोडून टाकलेलं असतं. आणि रमा आता मोकळे केस सोडते आणि म्हणते की मी आता अशी आहे, तेव्हा त्यांना मला जे काही सांगायचं ते मला येऊन सांगतीलच. आणि एवढ्याच शाळेच्या दोन कॅन्डिडेट्स आता रमाकडे येतात. रमाला बघून आता त्या दोन कॅन्डिडेट्स आपल्याकडे आपापसात बोलतात की तू बोल ना, दुसरी म्हणते तू बोल. दोघेही आता घाबरतात आणि एकमेकींना बोलण्यासाठी सांगत असतात. आणि तेवढ्यात त्या दोन्हीही मुली एका सुरात मॅडम असे म्हणतात. तेव्हा रमा भानावर येते आणि रमाचं मन तेथून गायब झालेलं असतं. त्यांच्याकडे बघत आता रमा त्यांना विचारते की बोला ना, काय झालंय? तेव्हा त्या मुली म्हणतात की आम्ही पोएमच्या स्पर्धेमध्ये निवडलो गेलोय, पण आम्हाला पोएमच सुचत नाही. ती ऐकताच आता रमा हसते. ती मुलगी म्हणते की मॅडम तेव्हा तुम्हीच आम्हाला काहीतरी पोएम सुचवा ना. रमा म्हणते की अगं मला नाही येत. ती मुलगी विनवण्या करत म्हणते की प्लीज मॅडम. रमा म्हणते की बरं काय विषय आहे? तर ती मुलगी म्हणते प्रेम विषय आहे. आणि पटकन ती ऐकून रमा उठून उभा राहते आणि पाठमोरी होत रमा आता कविता बोलू लागते, हा खेळ तुला न जमला आणि मलाही ना जमला. आणि तेवढ्यात आता रमा ती पोयम म्हणत असताना पाठीमागून पियोम आणि ती एक दुसरी मॅडम आता रमाकडे येतात आणि रमा ती पोयम म्हणत असल्याचे ऐकू लागतात. त्यामध्ये आता रमा पोयम म्हणत असते की हा खेळ फक्त तुलाच कळला ना मला काही कळला, कसे मी विसरू तुझा तो चेहरा आणि तुझी ती वचने, आणि कशी विसरू मी तुझ्या त्या मिठी किती जागल्या त्या रात्री.
किती सुखाचा तो काळ होता, तुझ्याच हाती हात होता. ही पोयम आता रमा म्हणत असते पाठीमागून. आता सगळ्या मॅडम तिथे येऊन तेव्हा रमाची पोयम ऐकत असतात आणि अक्षयसुद्धा तिथे आलेला असतो. आणि कळून आले मला तेव्हा ते प्रेम नव्हते, तो एक खेळ होता, असे आता रमा ती पोयम म्हणते. आणि अक्षयसुद्धा तिथे येऊन आता ती पोयम ऐकतो. अक्षयला सुद्धा आता ते सगळं समजलेलं असतं. आणि रमा म्हणते की तुझ्या मिठीत मला आवडले होते, पण हा खेळ तुलाच कळला आणि मला ना कळला. आणि रमाकडे बघत आता अक्षय म्हणतो की रमाला मी कसा फेस करू काय माहिती. आणि त्यानंतर पाठीमागून आता रमाला सगळेजण टाळ्या वाजवतात, तर रमा पाठीमागे बघते आणि अक्षयकडे सुद्धा बघते आणि रमाकडे बघत आता पिऊन म्हणतो, वा मॅडम, तुम्ही खूप छान कविता केली. मॅडम म्हणतात की अगदी सुंदर कविता केली तुम्ही, अगदी सुंदर शब्द रचना आणि सगळ्यांना तुम्ही भावुकच करून टाकलं. आणि त्या मुली आता खूप खुश होतात. ती मुलगी म्हणते, तुम्ही किती छान कविता केली मॅडम, आणि ही कविता जर आम्ही स्पर्धेमध्ये ऐकवली तर नक्कीच आम्ही बक्षीस घेऊ. आणि तेवढ्यात आता ती दुसरी मुलगी म्हणते की ही कविता तुम्ही कोणासाठी केली होती. ती ऐकताच आता रमाला धक्का बसतो आणि रमा आता अक्षयकडे बघते. आणि त्यानंतर आता अक्षयसुद्धा रमाकडे बघतो आणि रमा अक्षयकडे, आणि रमा तिची पर्स घेऊन ताबडतोब आतमध्ये निघून जाते आणि बाकी सगळेसुद्धा तिथून निघून जातात. तर अक्षय तिथेच थांबलेला असतो आणि विचार करू लागतो. आणि सगळ्यांच्या पाठीमागून अक्षय त्या सगळ्यांना जाताना बघतो. त्या मुलीसुद्धा अक्षय समोरून आता निघून जातात. आणि रमा गेल्याचे बघून आता अक्षय विचार करतो की रमासोबत आता बोलावंच लागेल. आणि इकडे आता साई त्याच्या कॅबिनमधून त्याच्या आईला फोन लावू लागतो आणि त्याची आई काही फोन उचलत नसते. साई म्हणतो की ही माई पण ना मोक्याच्या वेळी फोन उचलत नाही. आणि साईची आई ॲटो रिक्षातून जात असते आणि पटकन आता साईची आई आलेला फोन आता उचलते. आणि लगेच आता साई हसतच म्हणतो की ये माय, रमा मला लग्नासाठी हो म्हणाली आणि त्यांनी मला लग्नाला होकार दिला. ती ऐकताच आता साईच्या आईला खूप आनंद होतो आणि तोंडाला हात लावत साईची आई म्हणते की बाप्पा. साईची आई म्हणते की माझा नवस फळाला आला, मी देवाकडे नवस बोलले होते. आणि साईची आई म्हणते की पोट्ट्या, बघितलं का, त्या पोट्टीने तुला हो म्हणायला 7 वर्षे घेतली. साई आता खुश होऊन हसू लागतो. आणि साईची आई म्हणते की पोट्ट्या, तुझ्या प्रेमाची तर कदरच झाली बघ. आणि हसतच साई म्हणतो की आई, आपलं प्रेम जिंकलं. आणि आता साईची आई म्हणते की मी तुम्हाला भेटायला तिकडे येते आणि पटकन आपण साखरपुडा करून टाकू. आणि त्यानंतर विचार करत आता साईची आई म्हणते की साखरपुडा कशाला, अरे पोट्ट्या, तुम्ही डायरेक्ट लग्नच करून घ्या ना. साई खुश होत म्हणतो की माई, आता तू बोलायचं आणि आम्ही ऐकायचं, तू बोलेल तसेच होईल. साई म्हणतो की एकदा फक्त मी रमाला सांगून टाकतो. साईची आई म्हणते हो हो. साईची आई म्हणते घे घे लवकर बोलून घे. आणि पोट्ट्या, जर मी काही केलं नसतं ना तर तू आयुष्यभर तसाच राहिला असता. साई म्हणतो की मी आता त्यांना लग्नासाठी विचारायला गेलो होतो ना, काही विचार न करता त्यांनी मला होकार दिला. साई म्हणतो की म्हणजे त्यांना माहितीच होतं मी त्यांना लग्नासाठी विचारायला येणार आहे म्हणून. आणि साईची आई म्हणते की त्यांच्यावरती तू खरा प्रेम करतोयस हे त्यांना कळतं. आणि साईची आई पुन्हा आता साईला म्हणते की पोट्ट्या, त्यांचं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे ना?
हसतच साई म्हणतो, हो माई. साई म्हणतो की याच्या अगोदर मला खात्री नव्हती, पण आता जे काही झालं ना माई, त्यावरून मी तुला 100% सांगतो त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. आता साईची आई म्हणते की ज्या दिवशी मी रमाला भेटायला येणार ना त्या दिवशी ती साडी आणि तो चुडा घाल असे तिला सांग, असे साईची आई आता साईला सांगते. साई म्हणतो हो हो. आणि साईची आई खुश होत म्हणते की पोट्ट्या आज मी खूप खुश आहे. साईची आई म्हणते पोट्ट्या तू स्वतःची काळजी घे, मी आता घरी सगळी तयारी करते. आणि साईची आई फोन ठेवते. साईची आईला खूप आनंद झालेला असतो आणि पटकन फोन ठेवता क्षणी साईची आई आता देवाला हात जोडते. आणि तेवढ्यात साईला आता अण्णासाहेबांचा फोन येतो आणि अण्णासाहेब साईला म्हणतात की अरे मीटिंग. तेव्हा साई म्हणतो हा हा मीटिंग, तिकडेच निघालो होतो अण्णासाहेब येतो. आणि साई फोन ठेवतो. आणि पटकन आता साई आता पिऊनला बोलावतो आणि म्हणतो की वैभव हे पार्सल ना रमा मॅडमच्या केबिनमध्ये ठेव. साई म्हणतो नीट ठेव बरं का आणि त्यांना दिसेल असं ठेव. तर पिऊन म्हणतो हो हो. आणि पिऊन आता ते पार्सल घेऊन रमाच्या केबिनकडे जातो. आणि इकडे आता किचनमध्ये काम करत असताना आता दोन कर्मचारी म्हणतात की अक्षय सर अजून कसे पोहोचले नाही, आज बाल दिनाच्या मेनू कार्डवरती अण्णासाहेबांची सही घ्यावी लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्याकडे तयारीसाठी खूप कमी वेळ आहे. आणि तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की सॉरी मला यायला जरा उशीर झाला. तेव्हा ते कर्मचारी म्हणतात काही नाही काही नाही. आणि तेवढ्यात ते कर्मचारी म्हणतात की सर आज आपल्याला ना, तर अक्षय म्हणतोय हो हो मला माहिती, आज आपल्याला बालदिनाचा मेनू फायनल करायचा आहे. आणि अक्षय म्हणतो की एक काम करा, तुम्ही आता मेनू कार्ड घेऊन जा आणि अप्रुव्हल घेऊन या. तेव्हा आता तो कर्मचारी म्हणतो की सर ॲक्च्युली मला साई सरांनी दुसरं काम सांगितलं आहे आणि तुम्ही प्लीज अप्रुव्हल घ्याल का? तर अक्षय म्हणतो काही हरकत नाही. आणि अक्षय आता मेनू कार्ड बनवू लागतो आणि पटकन आता अक्षय ते मेनू कार्ड तयार करतो आणि तिची प्रिंट काढून ती प्रिंट आता त्या कर्मचाऱ्याकडे देत म्हणतो की एकदा सर तुम्ही हे चेक करा. आणि पटकन ते मेनू कार्ड आता तो कर्मचारी बघतो आणि तो कर्मचारी ते मेनू कार्ड बघून म्हणतो की अरे वा खूप सुंदर आणि तुम्हाला ना लगेच परमिशन मिळेल. आणि अक्षयकडे बघत आता तो कर्मचारी म्हणतो की साई सर आता निघून गेले, तर आरके मॅडम असतील, तुम्हाला आता त्यांनाच भेटावं लागेल. आणि अक्षय आता विचार करतो की रमाला सॉरी म्हणण्याची मला आता एक चांगली अपॉर्च्युनिटी चालून आली. आणि पटकन आता अक्षय त्याच्या हाताने अजून एक लेटर लिहितो आणि अक्षय आता ते लेटर गुपचूप आता त्याने लिहिलेलं असतं. तर इकडे आता तो पिऊन साईने दिलेलं पार्सल घेऊन आता रमाच्या केबिनमध्ये येतो आणि केबिनमध्ये कोणीच नसतं. तेव्हा तो आता पिऊन ते पार्सल आता रमाच्या टेबलवर ठेवतो आणि पटकन आता तो रमाच्या टेबलवर पार्सल ठेवून तेथून निघून जात असतानाच दरवाजातून अक्षय तिथे येतो आणि तो आता त्या पिऊनला धडकतो. पण पुन्हा आता त्या पिऊनच्या पाठीवर हात टाकत अक्षय आता आतमध्ये जातो. आणि तेवढ्यात आता अक्षय तिथे येताच त्या टेबलवरचा तो पार्सलचा बॉक्स बघतो आणि अक्षय आता पटकन त्या बॉक्सपाशी जातो आणि तो बॉक्स आता उघडू लागताच पाठीमागून रमा तिथे येते आणि रमा येताच आता अक्षय रमाकडे बघतो आणि खाली मान घालून उभा राहतो. तर रमा आता तिच्या जागेवर खुर्चीवर येऊन बसते आणि न बघताच अक्षयने पटकन तो बॉक्स आता तिथेच ठेवलेला असतो आणि दोघेही आता एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा अक्षय आता बोलू लागताच रमा म्हणते की आपण आता इथे पर्सनल नको बोलायला. आणि आता अक्षय डचकतो आणि म्हणतो की अहो ऐकून तर घ्या मला काय बोलायचं आहे. तेव्हा रमा म्हणते की मला माहिती आहे तुम्हाला काय बोलायचं आहे. आणि रमा म्हणते की नशेच्या भरात तुम्ही काहीही बोलून गेलात हेच ना. तर अक्षय म्हणतो की मी बाल देण्याचा मेनू फायनल करायला आलोय. आणि पटकन आता ते मेनू कार्ड अक्षय आता रमाला दाखवतो. रमा डचकते आणि ते मेनू कार्ड घेते. आणि ते मेनू कार्ड घेत आता रमा विचार करते मी किती बावळट आहे आणि मी रात्रभर तोच विचार करते, काय वाटलं असेल त्यांना मी त्यांना हे बोलल्यावर. आणि रमाने तो कागद आता उलटा धरलेला असतो आणि रमा फक्त विचार करत असते. तर अक्षय ते बघतो आणि तेवढ्यात अक्षय म्हणतो की RK madam तुम्ही कागद उलटा धरलाय, तो जर सुलटा धरला तर तुम्हाला वाचता येईल. पटकन रमा डचकते आणि कागद आता सुईचा करते. आणि रमा आता तो सुलटा करून विचार करते की काय माझा मूर्खपणा चाललाय. आणि पटकन रमा त्या कागदावरती सिग्नेचर करते. आणि सिग्नेचर केल्यानंतर पटकन तो कागद रमा आता अक्षयकडे देते. तर अक्षय रमाकडे बघत म्हणतो की ओके झालं का. आणि तो कागद घेऊन अक्षय आता माघारी वळतो आणि तिथेच थबकतो. अक्षयच्या मनात आता विचार चालू येतात, तो कागद आता पुन्हा दाखवू का नको दाखवू. आणि पुन्हा रमाकडे बघत अक्षय म्हणतो की कविता ना तुम्ही अजूनही छान करता आणि तुम्ही एकदम सॉलिड कविता केली आणि तुमची कविता ऐकून खूप छान वाटलं. तर रमा आता अक्षयकडे बघते. अक्षय म्हणतो की एकदम छान आणि आता येऊ का मी? तर रमा म्हणते की या. आणि त्यानंतर आता अक्षय पुन्हा थबकतो आणि म्हणतो की काय करू आता काहीच कळत नाहीये. आणि रमा आता पुन्हा तिरप्या डोळ्यांनी अक्षयकडे बघते. अक्षय तिथेच थबकलेला असतो. आणि पटकन अक्षय विचार करत आता पुन्हा रमाकडे वळतो आणि रमा तिचं तोंड आता पुन्हा दुसरीकडे करते. अक्षय आता तो कागद रमाकडे धरतो आणि म्हणतो की या कागदावरचं तुम्ही अजून नीट वाचलं नाही. रमा म्हणते वाचलं ना, सहीसुद्धा केली. अक्षय म्हणतो नाही, नीट वाचा ना. आणि अक्षय म्हणतो की काही गोष्टींचं ॲप्रुव्हल बाकी आहे. रमा तो कागद आपल्या हातात घेते आणि म्हणते कसलं ॲप्रुव्हल आणि कसल्या काही गोष्टी. तेव्हा आता अक्षय म्हणतो की कागदाच्या मागच्या बाजूला सुद्धा काहीतरी लिहिलेलं आहे आणि त्याचं अजून ॲप्रुव्हल बाकी आहे आणि त्याचंही ॲप्रुव्हल दिलं तर बरं होईल असे म्हणत पटकन अक्षय तेथून पळून जातो. रमा आता अक्षयकडे बघते आणि पुन्हा तो कागद वाचू लागते. आणि रमा तो कागद वाचत म्हणते की रमा आता तुला मला काहीतरी सांगायचं आहे पण मला आता बोलता येणार नाही, म्हणून मी हे लिहितोय. तुझ्या मनात काय आहे हे मला माहिती आहे. पण रमा वाचत असते. रमा वाचत असताना म्हणते की तू ते व्यक्त करावंस असं मला वाटतंय आणि त्यासाठी तू हे सगळं वाचून मला ॲप्रुव्हल द्यावं असं आता त्यामध्ये लिहिलेलं असतं. तर रमा पुन्हा गेलेल्या अक्षयकडे बघते, पण त्याच वेळेस आता रमासमोर ते गिफ्ट असतं साईने ठेवलेलं आणि त्याच्या शेजारी चहाचा कप असतो. तर पटकन ते गिफ्ट घेत असताना रमाचा आता त्या चहाच्या कपाला धक्का लागतो आणि तो चहाचा कप सगळा त्या बालदिनाच्या मेनू कार्डवरती सांडतो आणि अक्षयने दिलेल्या त्या कागदावरती आता सगळा चहा सांडलेला असतो. ते बघून रमा डचकते.
आणि पटकन आता रमा तो कागद आता पुसू लागते आणि विचार करते की हे सगळं काय आहे आणि काय चाललंय. आणि पटकन आता तो कागद पुसून टाकताच आता त्यामध्ये पुढं काय लिहिलं हे रमाला दिसत नसतं. आणि रमा म्हणते की नक्की यांना काय म्हणायचं आहे. आणि तो सगळा कागद, त्यावरची शाई आता भिजून आता सगळी अक्षरं पुसलेली असतात. रमा विचार करते की यांना काय म्हणायचं असेल नक्की. आणि त्यानंतर आता रमा तो बॉक्स बघते आणि म्हणते की हा बॉक्स कसला असेल आणि हा बॉक्स यांनीच ठेवला असेल का. आणि पटकन आता रमा तो बॉक्स उघडते तर त्यामध्ये साडी आणि बांगड्या असतात. रमा ते बघते आणि रमाला वाटतं की यांनीच हे सगळं ठेवलं असणार. आणि रमा म्हणते की नक्कीच यांनी माझ्यासाठी साडी आणि बांगड्या आणल्या. रमा ते बांगड्या आपल्या हातात घेते आणि पटकन आता रमा ती साडी आपल्या छातीशी कवटाळते आणि म्हणते की यांनी माझ्या मनातलं आता बरोबर सांगितलं. आणि रमाला वाटत असतं की ती साडी आणि त्या बांगड्या अक्षयनेच आणल्यात. आणि रमा त्या साडीला आता मिठी मारते आणि अक्षयच्या आठवणीत हरवून जाते. आणि रमा विचार करते की आता मला देखील माझ्या मनातलं व्यक्त करावं लागणार आहे आणि जर मला माझ्या मनातलं व्यक्त करायचं असेल तर मला ही साडी नेसावीच लागेल असा विचार आता रमा करते. आणि रमाने आता ती साडी आपल्या छातीशी कवटाळलेली असते आणि तेवढ्याच साई आता रमाच्या केबिनकडे येऊ लागतो. आणि दरवाजातून साई आता रमाकडे येत असताना रमाने ती साडी आता आपल्या छातीशी कवटाळल्याचे बघून इकडे साई तिथेच थबकतो आणि साईला सगळ्यात मोठा आनंद झालेला असतो. आणि रमाने आपल्या प्रेमाचा स्वीकार करून आपल्याला होकार दिला ह्याचा असा मोठा गैरसमज साईला होतो. साई आता तोंडाला हात लावतो आणि रमाकडे बघत आता खुश होऊन हसू लागतो. आणि रमा आता ते साडीकडे बघत आता लाजून चूर झालेली असते तर साई बाहेरून हसत आता रमाकडे बघत असतो. आणि पुन्हा एकदा रमा ती साडी आपल्या छातीला कवटाळते ते बघून तर आता साई अजूनच खुश होतो. आणि आता साई खऱ्या अर्थाने रमाच्या प्रेमात पडलेला असतो आणि रमाने आपल्याला होकार दिला आणि आपल्या साडीचा स्वीकार केला असा सिग्नल आता साईला मिळालेला असतो. आणि तो एक साईचा सगळ्यात मोठा गैरसमज असतो. तर इकडे रमाला वाटत असतं की ही साडी आपल्याला अक्षयनेच दिली आणि या बांगड्यासुद्धा अक्षयनेच दिल्या. तेव्हा अक्षयने आपल्या प्रेमाचा स्वीकार केला आणि नशेमध्ये अक्षय जे बोलला होता ते सत्यच होतं ही आता रमाची खात्री होती. आणि पटकन आता रमा ती साडी घेऊन आता तिच्या म्हणजे अक्षयच्या घरी येते आणि बेडरूममध्ये येताच आता पटकन रमा तो साडीचा बॉक्स उघडते आणि तो साडीचा बॉक्स उघडता क्षणीच अक्षयने आता नशेमध्ये शिडीवर चढून चंद्राच्या साक्षीने माझं तुझ्यावर प्रेम आहे अशी कशी आपल्या प्रेमाची कबुली दिली होती हे रमाला आठवतं आणि रमा खुश होते. आणि रमाला आपल्या मिठीत घेऊन रमाला आपल्या जवळ ओढून I love you Rama असे अक्षयने कशी आपल्या प्रेमाची कबुली दिली हे आता रमाला आठवतंय आणि रमा त्या आठवणीत हरवून जाऊन खूप खुश झालेली असते. आणि रमा विचार करते की यांनी जे काही मला काल सांगितलं आणि त्याचं उत्तर म्हणून जर मी ही साडी नेसली तर त्यांना नक्कीच कळेल की मी सुद्धा त्यांच्यावरती प्रेम करते म्हणून. आणि रमासुद्धा त्या आता अक्षयच्या आठवणीत हरवून गेलेली असते आणि रमाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो.
अक्षयने आपल्यासाठी साडी आणि बांगड्या पाठवल्या आणि जर आपण ती साडी घातली तर निश्चितच आपलं प्रेमसुद्धा यांना कळेल आणि आपलीसुद्धा प्रेमाचा होकार आहे असे यांना समजेल अशी रमाची आता खात्री होते आणि रमा तसा विचार करते. आणि त्यानंतर आता रमा खूप खुश झालेली असते आणि रमा आता ती साडी घालण्याचा विचार करते. तर तेवढ्यात मालविका आता दरवाजा उघडून रमाकडे येते. मालविकाला बघून आता रमा डचकते. तर मालविका म्हणते की अगं तुला काही माहिती आहे का? तर रमा म्हणते काय झालं? तेव्हा आता मालविका म्हणते की शेवटी जे व्हायचं होतं ना तेच झालं. तेव्हा रमा म्हणते काय झालं? आणि त्यानंतर आता मालविकाने तिच्या हातात पेढ्याचा बॉक्स आणलेला असतो आणि मालविका ते पेढा आता रमाला देऊ लागते. रमा म्हणते की कशासाठी? तेव्हा आता मालविका म्हणते की शेवटी अक्षयने मला लग्नासाठी विचारलंच आणि त्यासाठी अक्षयने मला एका वीकची मुदतही दिली. आणि तेवढ्यात दरवाजा उघडून अक्षय आता तिथे येतो. रमा आणि मालविका अक्षयला बघतात. तर मालविका म्हणते की तुम्ही मला लग्नासाठी विचारलं ना आणि तुम्ही मला लग्नासाठी विचारलं हे तुम्ही रमाला सांगितलं नाही का? तर आता रमाला मोठा धक्का बसतो आणि अक्षयला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आणि रमा आता अक्षयला म्हणते की खरंच का? तर आता ततमम करत अडखळतच अक्षय म्हणतो हो पण. तर लगेच रमा काही एक न ऐकता हात पुढे करते आणि म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि रमाने आता हात पुढे केलेला बघून आता पटकन मालविका अक्षयचा हात धरून आता तो हात रमाच्या हाताकडे ढकलवते आणि रमाच्या हाताला अक्षयचा हात लागताच आता अक्षयने सुद्धा आता खरंच त्याचं मालविकावरती प्रेम आहे आणि त्याने लग्नाला मालविकाला होकार दिला हे रमाच्या लक्षात येऊन रमाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता मालविका ही अक्षयला घेऊन तेथून जाऊ लागते. तर अक्षय आता रमाकडे बघून तेथून निघून जातो. पण रमाने आता डोक्याला हात लावलेला असतो आणि रमाला अतिशय मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर त्या गिफ्टकडे बघत आता रमा म्हणते की नकोय मला हे गिफ्ट. आणि तसाच तो गिफ्टचा बॉक्स आता रमा कपाटावर फेकून देते आणि सगळ्यात मोठे सत्य आता रमासमोर आलेलं असतं. आणि रमा आता कपाटावर फेकलेल्या त्या गिफ्टकडे बघू लागते. पुन्हा एकदा रमाच्या स्वप्नाच्या झालेल्या असतात त्या चिंधड्या. आणि रमाला आता अक्षयने पुन्हा मालविकाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला हे सत्य समजलेलं असतं. पण तरीसुद्धा आता रमा ही अक्षयला मिळवण्यासाठी काय करणार आणि अक्षय आता पुन्हा रमाचे प्रेम मनात असताना रमाला खऱ्या खुऱ्या शब्दात आता कसे रमाला प्रपोज करणार आणि रमा अक्षयच्या प्रेमाचा कसा स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.